पालकमंत्री तुम्ही समाधानी सांगा समाधानीचा विषय नाहीये जे पक्षाला जे ठरलेल्या प्रमाणे जे पालकमंत्री ज्या जिल्ह्यामध्ये आहेत त्या जिल्ह्याचा साठ टक्के बाकी शिवसेना असल भाजप असल यांना वीस वीस टक्के त्यामध्ये आम्ही महायुतीमध्ये जे फॉर्मुला ठरला आहे त्यामध्ये जे आजचं चाललंय त्यामध्ये आम्ही समाधान नाही दादा कुटी आता ते रुमला कुठे ग्रुप आहे अडचणीत आहे आता ते तर सगळ्याला माहितीच आहे मग त्याविषयी काही बोललात ना अनेक माझ्याकडे जो त्यांच्या बँकेमध्ये कोणाचे पन्नास हजार असतील कोणाचे लाख असतील कोणाचे दोन लाख असतील कोणाचे चार लाख असते असे अनेक लोक या ठिकाणी माझ्याकडे बँकेच्या माध्यमातून आलेले पण सगळ्यात जे आजचं ते आता जेलमध्ये असल्या आता ते जे पैसे द्यायचे आता जर कोर्टाने ऑर्डर केली जप्त करून त्यातील ज्यावेळेस ते पैसा वाटायचे सुरुवात होईल त्यावेळेस नक्कीच आपण सर्वसामान्य कुटुंब आहे त्यांना याच काम शिवसेनेच्या माध्यमातून अडचणी काय आल्याचं आम्ही आंदोलन आतापर्यंत एकदाही कुठल्याच मंटिस्ट संदर्भात आंदोलन केले नाही का सत्ताधारी म्हणून गप्प का आम्ही त्या ठिकाणी भेटलो सत्ताधारी सुरेश कुठे हे भाजपचे कार्यकर्ते तुमच्या महायुतीतले असल्यामुळे दुर्लक्ष करत आहेत भाजपचे कार्यकर्ते तर ते आता प्रवेश झाले नंतर काल झाला काय ना आज झालं काय छोटे कार्यकर्ते झाले ना आहे पण तो विषय असा आहे की भाजपचे कार्यकर्ते असो किंवा पक्षात असो त्यांचा बँकेचा आणि सरकारचा पक्षाचा संबंध कुठे येतो त्या ठिकाणी पक्ष आल्यावर बँक टाकले का आधीच टाकले ते अनेक शाखा आहेत या ज्या गोष्टी झाल्या जे पैसे आपल्या लोकांना मिळले पाहिजे त्या पद्धतीने आम्ही अनेक वेळेस निवेदन दिले त्यांची चर्चा केली होती काही दिवसात पैसे येते म्हणून त्यांनी मदत दिली त्यावेळेस आपण थांबलो अनेक वेळेस त्यांना बी आम्ही मदत करायचा प्रयत्न केला की लोकांचे पैसे आम्ही मदत झाले म्हणजे लोकांचे बी पैसे आपल्याला या ठिकाणी मिळतील असे मी प्रयत्न करून बघितले पण यश त्या ठिकाणी आलं नाही पण आता जे आदेश लोकांचे पैसे सगळे लोकांचे पैसे मिळतील पण आता त्या तिरुमाला म्हणजे कुठे ग्रुपमध्ये जवळपास दहा हजार आपल्या बीड जिल्ह्यातील म्हणजे लोक काम करत होते तुम्ही आता एक हजार रोजगार उपलब्ध करताय ते दहा हजार आहेत त्यासाठी तुम्ही प्राधान्य द्याल का तुम्हाला टार्गेट दोन हजार आहे आज महाराष्ट्रातल्या एवढ्या कंपन्या आपण बोलवल्या तुम्ही उद्या पाच हजार आले तरी तिथं पाच हजार लोकांना भेटू शकतो म्हणजे इतकी त्यांची मागणी आहे कंपनीची म्हणून आपण त्या ठिकाणी जेवढे जास्त इथे तेवढे संधी त्या ठिकाणी मिळणार आता त्या पन्नास कोणत्या कंपनीत नाव हे तुम्हाला सरकारचा आणि